आहे, अजून ब्रिटानियाचं आहे, मोगरा नाल्याचं येणार आहे, चेंबूरचं एक येणार आहे. तर हे सगळं होत असताना आपल्याला माहिती पाहिजे की ते पंपिंग स्टेशनमध्ये साधारणपणे प्रत्येक पंप हा बाहेर जे पाणी आपण फेकत असतो, हाय टाईड आणि लो टाईड ह्या दोन्हीच्या वेळी आपण पाणी फेकत असतो. आणि ड्रेनेजचं देखील आपण काम जे केलं, 25 mm पर आवर पासून 50 mm पर आवर पर्यंत आपण ड्रेनेज जे आहे, स्टॉर्म वॉटर ड्रेन्स, ते वाढवण्याचं काम केलं. ह्याच्यावर आम्ही काम करायचो. आपल्याला आठवत असेल, हिंदमाता हा एक फेमस स्पॉट होता. साधारणपणे 2021 पर्यंत कधीही पाऊस पडला, रिमझिम जरी पाऊस पडला तरी तिथे छातीपर्यंत, मग कधी गुडघ्यापर्यंत पाऊस पडायचा आणि प्रत्येक वेळी ते पाणी तुंबण्याचं हे कमी होत गेलं, पण संपलेलं नव्हतं. 2021 साली आम्ही जो प्रोजेक्ट हाती घेतला होता फ्लड रेन वॉटर होल्डिंग टँक्सचा, बाजूलाच आपण पाहत असाल गांधी मार्केट आणि हिंदमाता या दोन्ही ठिकाणी पाऊस 15 मिनिटं जरी पडला तरी पाणी भरायचं. मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी दोन्ही वर्षी पाणी भरलं नाही, कारण आम्ही जो तिथे प्रोजेक्ट सुरू केला होता रेन वॉटर होल्डिंग टँक्सचा, तो यशस्वी ठरला आणि तिकडच्या सगळ्या स्थानिक नागरिकांनी नसतं. अंधेरीचं जो पंपिंग स्टेशन आहे ते जर पूर्ण झालं असतं आणि म्हणजे तो मोगरा नाला आणि दुसरं चेंबूरच्या बाजूला सॉल्ट पॅन मध्ये आम्ही साधारणपणे पंपिंग स्टेशन मागवत होतो. सॉल्ट पॅनसाठी आम्हाला केंद्र सरकारने गेले 10 वर्ष परवानगी दिली नाही, आम्हाला बाजूला काम सुरू करायला लागलेलं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तसंच पुण्याची जर भौगोलिक परिस्थिती बघितली तर तुम्हाला त्याचा अभ्यास करून ते करायला लागेल. आता गेल्या 2 वर्षात पावसाचं प्रमाण गेल्या 2-5 वर्षात वाढले तर आहेच, पण हे करत असताना नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, इथे ह्या फ्लड मिटिगेशनसाठी पावसाळ्यापूर्वीच्या बैठका महापालिका घेत आहे का? नगरसेवक नसताना फीडबॅक कोणाकडून येतोय? अनेक ठिकाणी मुंबईत आम्हाला जे जाणवतं, रेल्वेच्या ज्या संस्था आहेत, मग वेस्टर्न फ्लड स्पॉट्स हे येत असतात, कारण काम कुठच्याही शहरामध्ये सदैव चालू असतं. त्या फ्लड स्पॉट्सला तुम्हाला किती पंप लावावे लागतात? साधारणपणे मुंबईत आम्ही 485 मोबाईल पंप्स लावायचो, ते यावर्षी लागलेच नाहीत, 6 होते चालू. तर ह्या काही गोष्टींवर मला वाटतं विचार करून आपल्याला काम करायला लागतं. त्याच्यात नुसतं राजकीय मंडळी नाही तर आपल्याला तज्ज्ञांना पण घ्यायला लागतं. खूप वेळा आम्हाला वाटतं की आम्हालाच सगळं माहिती आहे, पण अर्बन प्लॅनर्स आणि ह्या सगळ्या लोकांची, इंजिनियर्सची आपल्याला मदत लागते.
सर, हे झालं मुंबईचं. पुण्याचं काय? आता प्रकल्प तर ऑलरेडी सुरू केला यांनी, ते काय थांबवायला तयार नाहीत. मग यावेळेस त्याचं
आता काम होत करत असेल तर त्याला आपल्याला रोखायला लागतं. ह्याच्यात पण मार्ग हाच असणार आहे की सरकार बदलल्यानंतर आणि या सरकारला जर शहाणपण सुचलं तर चांगलं आहे, त्यांनी स्थगिती द्यावी. बघा, आम्ही कोणाला विरोध करत नाही ना विकासाला विरोध करत. आमचं पण म्हणणं हेच आहे की रिव्हरफ्रंट जो आहे तो सुंदर झालाच पाहिजे, त्याचं सुशोभीकरण नंतर करू, पण पहिलं स्वच्छता आपण नदीची पाहिली पाहिजे. नदीची स्वच्छता म्हणजे 2-3 गोष्टी असतात परत. एक तर फ्लोटिंग डेब्री, जे आजूबाजूचं काही आपले सेटलमेंट्स असतात त्याच्यातून कधी खुर्च्या येतात, कधी गाद्या येतात, कधी कचरा येतो, साहजिक आहे त्यांना बाहेर दुसरीकडे टाकायला जागा नसते. तर ते तसं इथे कोण नगरसेवक किंवा आपण कोणी उडी मारू शकणार आहोत का? नाही. पण हेच पाणी आपल्या घरात येतंय आणि ते घरात ह्याच कारणामुळे होतंय, कारण आता हा जो प्रकल्प सुरू आहे ना त्यामुळे झालेला आहे. ते पहिले ते ज्या काही राडारोडा टाकलाय तो काढून नदी रुंद करणं आणि खोल करणं गरजेचं आहे, नदीला श्वास घेऊ देणं गरजेचं आहे.
या नदीकाठ विकासामध्ये दुसऱ्याच कुणाचा विकास दडलेला आहे असं तुम्हाला वाटतं?
आता ते पलीकडच्या राज्यामधून असतील तर मला माहित नाही.
एक्सटेंडेड ब्रीडिंग पिरियड मिळतो. तुम्ही जेवढं स्टॅग्नंट पाणी, कॉन्क्रिटीकरण केलं तर त्यांना खळगे मिळतात, फ्रेश वॉटर पूल्स मिळतात, त्याच्यामध्ये एक्सटेंडेड स्पेसेस फॉर ब्रीडिंग मिळतात.
स्टॅग्नंट पाणी दिसतंय मला, बरोबर.
आणि तिसरी गोष्ट, नदीकाठची जी झाडे झुडपे असतात त्याच्यामध्ये साप असतात, बेडकं असतात.
सॉरी सर, आपण येस, नाही, आपलं मला विषय पूर्णपणे सहमत आहे. नुसतं मी आता पत्रकारांशी बोलून आपल्याकडे परत येतो.
दुसरा आता पॉलिटिकल क्वेश्चन घेऊया. काल
एक विषय पूर्ण होऊ द्या.
साहेब, फक्त नदीमध्ये अतिक्रमण नाही तर शहरातील बऱ्याच
एक मिनिट, एक मिनिट, पहिलं पत्रकारांकडून. हा, ठीक आहे, सॉरी, येस, हा, अरे सॉरी.
नाही, फक्त नदीमध्येच अतिक्रमण नाही तर नाले, ओढे याच्यावरही अतिक्रमण आहे.
येस.
त्याबाबत कुठलाच राजकीय पक्ष आता बोलताना
नाही, बघा, मी तुम्हाला सांगतो, ही परिस्थिती आपल्या पूर्ण शहरात, सगळ्या शहरांमध्ये, देशात आणि कुठेही जगात जाल, त्यांचा दोष नसला तरी कोणीतरी बिल्डरांनी बांधून दिलं असतं. तो प्रश्न आपल्याला थोडा एक वेगळ्या ह्यानी हाताळायला लागेल, कारण त्यांना आपल्याला पुनर्विकास किंवा कुठे बाहेर दुसरीकडे देऊ शकतो का, तो एक प्रश्न झालाच. पण जे आपल्या डोळ्यात देखत आता अजून आपण वाट लावण्याचा प्रयत्न करतोय, तो कुठेतरी SOS मध्ये थांबला पाहिजे.
Sir, दिल्लीमध्ये
तुम्ही क्लायमेट ॲक्शन प्लॅन केला होता.
Project once comes in power.
I had suspended this when I was Minister for Environment in Maharashtra. We had gone for a complete relook. If you see, the SIA also has deferred it when it wasn't even our government. This was last year in November 2023. The NGT has spoken, the Honorable High Court has spoken against settlements in the river line. I believe what we should look at is, of course, beautification of the river. Development is true, but we need sustainable development. And what we need to do is, how does this contribute to the city's sustainable growth?
So do you have alternative plans? Like
The first plan is to break all the embankments, the debris that has been dumped into the river, to make it
park वगैरे त्या एरियामध्ये आता अनेक जणांना घर खाली करावे लागतं. सरकार येतं, सरकार जातं, स्थगिती हे सगळं झालं, पण या सगळ्या विषयावर मुख्यमंत्र्यांशी काही भेटून चर्चा करणार आहात का? कारण आता हा प्रश्न ऐरणीवर आहे सगळा.
आता काय, ज्यांना कळतं त्यांच्याशी चर्चा करू शकतो आपण, पण कॉन्ट्रॅक्टरची भाषा मी बोलू शकत नाही दुर्दैवाने.
तुमचं सरकार जर आलं तर
मुंबईचा क्लायमेट ॲक्शन प्लॅन केला होता.
हो.
तर त्याचं इम्प्लिमेंटेशन
बंद पडलं ते. मुंबईचं क्लायमेट ऍक्शन प्लॅनचं इम्प्लिमेंटेशन पूर्णपणे बंद आहे. पुण्याचं नाही चालू. नाशिकचं मागच्या महिन्यात लॉन्च केलं, पण पुढे मला माहित नाही चालू आहे की नाही. सोलापूर, कोल्हापूर हे सगळ्या आमचं शहरांचा क्लायमेट ऍक्शन प्लॅन होता आणि तो डिटेल्ड होता.
दिल्लीमध्ये UPC student आहेत.
एक मिनिट, सॉरी, हे करून येते तू.
Basically, in the political party, do you have any roadmap to curb unorganized expansion of city, especially?
Look, urbanization is the truth today. Urbanization is going to happen in India.
Obviously cities expand and grow as the needs of people expand and grow. My fear is if we don't plan them well and if we don't execute the development plans properly without a vision for the next 20, 30, 50 years, that is where we will end up in a mess. We need to लागेल, कारण ज्या पद्धतीने, ज्या एका वेगळ्या उर्मटपणाने हा प्रोजेक्ट पुणेकरांवर लादला जातोय, प्रतिष्ठित नागरिक बोलतात, इथे इंजिनियर्स बोलतात, अर्बन प्लॅनर्स, आर्किटेक्ट, पत्रकार सगळे बोलत आहेत, डोळ्यात एकच दिसत आहे आणि तरी हा प्रोजेक्ट तसाच राबवला जात आहे. मला वाटतं त्याला मी विरोध करणार, कारण दुर्दैवाने लेजिम चालू राहतं, हे काय पुढे मागे पुढे मागे राहतं. माझी भूमिका हीच होती की ह्या पण राजवटी आपले हाल खूप वाईट होतील, कारण एकतर खायला काही नसेल आणि दुसरं म्हणजे आपला देश जो आता इमर्जिंग इकॉनॉमी आहे, जेवढा मिडल क्लास वाढत आहे, डेमोग्राफीमध्ये यंग पॉप्युलेशन जेवढं आहे, वर्किंग पॉप्युलेशन, त्या सगळ्याला इम्पॅक्ट होईल. आता पहिल्यांदा मला वाटतं मागच्या वर्षी तेलंगणासारख्या राज्याने आपल्याला हीट वेव्हच्या सुट्ट्या द्यायला लागले, कधीही मी ऐकलं नव्हतं. हे वाढत चाललेलं आहे. आम्ही आता लोकसभेचा प्रचार करत असताना कधी नाही ते मुंबईसारख्या शहरात 43 डिग्री टेम्परेचर होतं.
तर पावसाळ्यात सुट्ट्या द्याव्या लागतात की मुलांना.
हो, आणि ह्याच्यात आपले दिवस जे कामाचे दिवस असतात, जे मेहनतीचे दिवस असतात, ज्या दिवशी आपण आपलं वर्कफोर्स कामावर असतो, तर सुट्ट्या द्यायला लागले तर आपल्या इकॉनॉमीला हिट होणार. ठीक आहे, मला वाटतं
लवासा विषयी साहेब, मी लवासा विषयी बोललो, कारण त्यावेळी म्हणजे लवासा ज्यावेळेस त्याला स्थगिती दिली गेली त्यावेळेस शरद पवार असं म्हटले होते की आपल्याला काही वेगळं घडूच द्यायचं नाही का राज्यामध्ये. आणि आता ज्यावेळेस
पद्धतीने करणं अपेक्षित आहे, तसं होताना दिसत नाही.
मी गेले 5 वर्ष याच्यावर बोलतोय. आपल्याला आठवत असेल, सेफ स्कूलचा विषय असेल, ट्रॅफिक स्टडी असेल, वेताळ टेकडीच्या वेळीचा विषय असेल, कुठेही काही सोडवत असताना पहिला विषय हा अर्बन प्लॅनिंग हा घेणं गरजेचं आहे. आणि गेले 5 वर्ष आम्ही याच्यावर करतो. टॅक्टिकल अर्बनिझम नावाचा आम्ही एक प्रोजेक्ट आणलेला Maharashtra त. शहरांमध्ये शाळांचे 50 मीटरचे रेडियस, त्यात मुलांसाठी येण्या जाण्यासाठी सुरक्षित हवे, कॉलेजेसचे हवे, हॉस्पिटलचे हवे, हे सगळं आम्ही जे काम करत होतो. अर्थात त्यावेळीचं नगरविकास मंत्र्यांना तेवढं अब्सॉर्प्शन नव्हतं त्यांचं, तर ते थोडं मागे राहिलं, पण आता येणाऱ्या सरकारमध्ये आम्ही करू.
सर, वरळी
हे विषय अनेकदा मांडलेला आहे, विषय हाऊसमध्ये पण मांडलेला आहे. नुसतं पुराचं नाही, आगीचं पण तसंच विषय आहे. जे ट्युशन क्लासेस चालतात कुठे पायऱ्यांच्या खालती असेल, म्हणजे बिल्डिंगच्या त्या पायऱ्यांच्या खालती वगैरे, त्याच्यावर कुठेतरी पाऊल उचलणं गरजेचं आहे कडक. आणि बघा, ट्युशन क्लासेसच्या विरोधात नाही होत आम्ही, आम्ही सगळे ट्युशन क्लासेसमधून पुढे आलेलो. पण इंटिग्रेटेड क्लासेसचा जो विषय होता विनोद तावडे साहेबांच्या वेळी जो चालू झालेला होता किंवा आता सगळं जे चाललेलं आहे, परत एकदा मी सांगतो, आपण जर प्लॅन, डेव्हलपमेंट प्लॅन हा नीट लागू केला नाही तर असे विषय घडत राहणार.
तुम्ही
तुम्ही असं म्हणताय की
जांभोरीमध्ये राडा झाला.
आणि त्याच अनुषंगाने तुम्ही म्हणला की नदी पण स्वच्छ केली पाहिजे, but no one is talking about Setting up STPs with full capacity, considering the amount of raw sewage discharge.
मी आत्ता बोललो त्याच्याबद्दल, आत्ता जस्ट बोललो त्याच्याबद्दल मी मगाशी पूर्ण प्लॅन देताना.
सर, आपलं Politics.
आदित्यजी, तुमचे आणि तुमचे काका राज ठाकरे दोघांची तळमळ या विषयी.
आता गेल्या तिथे पोलीस स्टेशनला. हे दुर्दैवी आहे की काही छत्र्या अशा निवडणुकीच्या आधी येतात आणि लोकांवरच मस्ती दाखवतात, जे खरे विषय ते बाजूला राहतात. तर त्यांच्याकडे जास्त लक्ष देऊ नका, आम्ही पण दुर्लक्ष करतो. 2 महिन्यात विषय संपून जातो.
तुम्ही असं म्हणताय की त्यावेळीच्या नगर विकास
झालं उत्तर दिलं,
पूर्वाश्रमीच्या नेत्यांमुळे आम्हाला काय बोलता येत नव्हतं, मात्र नदी सुधार प्रकल्पाला विरोध करणं हा आडमुठेपणा आहे असं नीलम गोऱ्हे यांनी आरोप केलेला आहे.
बरं, महत्वाचं, तुम्ही असं म्हणताय आता की त्यावेळीच्या नगर विकास मंत्र्यांना काही फार गोष्टी माहित नव्हत्या, पण तुमचं जेव्हा सरकार आलं त्यावेळी नगर विकास खातं पण तेव्हा तुमच्याकडेच होतं ना, मग अशा वेळी आपण नाही, पण ते
तेच तर मी बोललो. पण माझ्याकडून जे होतं ते पालकमंत्री म्हणून मी ते करत होतो. मुंबईत आपण पहा सगळीकडे. आता त्याच आणला होता. 15 जानेवारी 2023 मी पत्रकार परिषद घेतली, त्याच्यात दाखवलं की 5 कॉन्ट्रॅक्टर आवडते, त्यांना कामं कशी दिली गेली आणि त्यांनीच सगळं बिडिंग कसं केलंय, कसं बिडिंग ते रिग्ड होतं. ते झाल्यानंतर 18 जानेवारी 2023 प्रधानमंत्री महोदयांनी येऊन भूमिपूजन केलं ते कामांचं. त्या दिवसापासून आतापर्यंत एक तरी काम पूर्ण झालेलं मला दाखव, एकही काम झालेलं नाहीये. एक कॉन्ट्रॅक्टर त्याच्यातून पळून गेलेला आहे, त्याला बाद केलंय, ब्लॅकलिस्ट केलंय, नाही केलंय, ह्याची अजून कुठेही माहिती नाही. आणि आता परत एकदा 6,500 कोटीची कॉन्ट्रॅक्ट दुसरी काढत आहे, ज्याची गरजच नाही, कारण एकवीस यादी आम्ही गृहीत धरायची की नाही धरायची. दुसरी गोष्ट ह्याची पुढे जाऊन, जसं महानगरपालिकेचे हे घोटाळे आहेत, मला वाटतं प्रत्येक शहर जिथे प्रशासक आहेत तिथे असे घोटाळे होत असतील. पण NHAI, National Highway Authority of India, आपण खूप वेळा ऐकत असतो पॉडकास्टमधून, युट्यूबवर की आम्ही एवढ्या मिनिटात एवढे किलोमीटर वगैरे बनवतो. पण मुंबई गोवा, मुंबई नाशिक, मुंबई अहमदाबाद या 3 हायवेचे आज तुम्ही परिस्थिती जाऊन बघा. का आपल्या Maharashtra वर एवढा त्यांचा राग आहे? ना केंद्राच्या बजेटमध्ये आपल्याला काही मिळालं ना राज्याच्या बजेटमध्ये. इन्फ्रास्ट्रक्चर पुशमध्ये पैसा जातोय कुठे? आणि तिसरी गोष्ट जर आपण पाहायला गेलं तर MSRDC जे खातं आहे ते घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांकडे गेले 10 वर्ष खातं होणार होता, तो 3 वर्षापूर्वी की 2 वर्षापूर्वी पूर्ण होणार होता. किती एस्केलेशन झालं त्याचं? काम तर दिसत, म्हणजे एस्केलेशन किती मिनिटासाठी तुम्ही किती घेताय? म्हणजे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्या हातात जी जी खाती आहेत, जे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत आवडते, काम होऊ ना नका होते, 100% एस्केलेशन होणारच, हे पक्क आहे. आणि आपण पाहत असाल हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे मुंबई नागपूर महामार्ग ऍक्सिडेंट तर होतच आहे, पण तिथे देखील खड्डे पडायला लागले.
एक थोडीशी थोडीशी
चलो शेवटचा प्रश्न.
आदित्यजी, रमेश केरे यांनी मातोश्री समोर आज आंदोलन केलंय आणि उद्धव ठाकरे यांना.
क्लॅरिटी हवी म्हणून तुम्ही असं म्हणताय की नगरविकास खात्याच्या नाही, तुम्ही असं म्हणताय की नगरविकास खात्याच्या बद्दल ना त्यावेळी कळत नव्हतं, तर साधारण हे तुम्हाला रिअलाइज ते सोबत असताना झालं की पक्ष फुटीनंतर झालं?
मला वाटतं एक निवेदन घेतलेलं आहे उद्धव साहेबांनी. आता जाऊ दे, त्याच्यात मी जास्ती खोलात.
Political party, do you have any roadmap to curb unorganized expansion of city, especially assembly lakes are pipeline?
Look, urbanization is the truth today. Urbanization is going to happen in India. Obviously, cities expand and grow as the needs of people expand and grow. My fear is if we don't plan them well and if we don't execute the development plans properly without a vision for the next 20, 30, 50 years, that is where we will end up in a mess. We need to not करायला लागेल, कारण ज्या पद्धतीने, ज्या एका वेगळ्या उर्मटपणाने हा प्रोजेक्ट पुणेकरांवर लादला जातो, प्रतिष्ठित नागरिक बोलतात, इथे इंजिनियर्स बोलतात, अर्बन प्लॅनर्स, आर्किटेक्ट, पत्रकार सगळे बोलत आहेत, डोळ्यादेखत दिसत आहे आणि तरी हा प्रोजेक्ट तसाच राबवला जात आहे. मला वाटतं त्याला मी विरोध करणार, कारण दुर्दैवाने लेजिम चालू राहतं, हे का पुढे मागे पुढे मागे राहतं. माझी भूमिका हीच होती की ह्या आपण राजवटीने, सरकार मानत नाही घटनाबाह्य, पण राजवटीने ऐकून घ्यायला पाहिजे होतं. आम्ही जसं चर्चा करतोय, चर्चा तरी करून घ्या, भेटून तरी घ्या, आयुक्तांनी भेटायला तरी पाहिजे, ऐकायला तरी पाहिजे ही मंडळी काय म्हणतात, मग बरं वाईट तर लोकांसमोर होऊ दे.
आदित्यजी, महापालिकेत ज्यावेळेस हा प्रस्ताव मंजूर झाला नदी सुधारणाचा, तुमच्याही सभागृहात 10 नगरसेवक होते.
पण राज्य, ऐका ना, मी तेच म्हणतोय, जे प्रेझेंटेशन दिलं गेलेलं आहे, एवढं गोंडस प्रेझेंटेशन आहे, तुमच्या हातात जर मी दिलं तर तुम्ही मला वेडा समजाल, तुम्ही पण पास कराल, कारण पहिलाच त्याच्यात हेतू असा दिलेला आहे की हा फ्लड कंट्रोल प्रोजेक्ट आहे. दुसरं त्याच्यात दिलेलं आहे की आम्ही एक सुद्धा झाड कापणार नाही. मग तुम्ही बरोबर या आदित्य वेड्यासारखं काय सांगतोय मला? कुठेही त्यांनी सांगितलं नाही की आम्ही नदीला अरुंद करू किंवा कॉन्क्रीट एवढं भरू. पण पुढे जेव्हा तुम्ही त्याच्या बायलाईन्स वाचत जाल किंवा आता जे होते वाचत जाल किंवा सियाक ही राज्याची सर्वात मोठ्या ह्या दोन संस्था असतात, सियाक मधून सियामध्ये जातं, सियामध्ये जर तुम्हाला परवानगी मिळाली म्हणजे तुमचा प्रोजेक्ट पास झाला. त्या बॉडीला जर तुम्ही फसवून दिलं असेल तर नगरसेवकांना तुम्ही फसवूनच दिले. माझं तर म्हणणं हक्कभंग आला पाहिजे या आर्किटेक्टवर.
रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट हा एक भाग आहे, पण बिल्डिंग परमिशन हा दुसरा महत्वाचा मुद्दा. एकता नगरमध्ये एक्झॅक्टली तोच प्रॉब्लेम, जरी सँक्शन कधीचे असले.
हो,
तुम्ही सत्तेतही महापालिकेत राहिलेला आहात, विरोधात आता असला तरी, म्हणजे आता तर नाहीये पण यापूर्वी पण बिल्डिंग परमिशन्सकडे म्हणजे काल तुमचे काका राज ठाकरे पुण्यात होते, ते असं म्हणले की टक्केवारीचं गणित या सगळ्यामध्ये चालू आहे. तर या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी विचार होणार आहे.
बघा, मी सातत्याने बोलत असतो, बाकीच्यांचं मला माहित नाही, मी 2 वर्ष याच्यावर बोलत आहे आणि जे घडलंय ते आहे, पण आता पुढचा रोडमॅप काय, मला वाटतं आपण सगळ्या आपल्या वयोगटाचा पण लोकांनी विचार करणं गरजेचं आहे.
शिवसेना याच्यात आंदोलन करणार आहे का?
पण आंदोलन म्हणजे नक्की काय करायचं याच्यात? आता जे दगड धोंडे टाकलेले आहेत ते काढणार कसे? म्हणजे आपल्याला सांगतो मी, नाही, आपला प्रश्न योग्य आहे, कारण नॉर्मली काय असतं की एखाद्या विरोधी पक्षाला आपण हे करतो की आंदोलन करा, तुम्ही रस्त्यावर या, पण मुख्य गोष्ट ही आहे की आपण एखादं काम रोखू शकतो जेव्हा ते काम रस्त्यावर असतं. हे नदी पात्र जेव्हा रात्री जाऊन डम्पिंग करतात वगैरे, उद्या आम्ही आंदोलन करू, केसेस घेऊ, हे सगळं होणार. पण मूलभूत जी गोष्ट आहे याच्यात की तुम्ही नदीचं जे वाट लावतात, जे खराब करत आहात, ते सरकारला करणं गरजेचं आहे आणि ते आर्किटेक्टला करणं गरजेचं आहे. ते आम्ही प्रयत्न करत आहोत आणि सत्तेत असताना तर आम्ही सलीम अली बर्ड पार्क पूर्ण रिस्टोर केलेलं.
साधारणपणे 150-200 ट्रक तिथून राडारोडा काढलेला, ते परत तिथे डम्पिंग करण्यात काय अर्थ आहे?
याला पालकमंत्री जबाबदार आहे का? गेल्या काही
मी इथे बोटं दाखवायला आलोच नाही. बघा, मी तुम्हाला सांगतो, मी कधी आता एक सुद्धा नाव घेतलं का? मी मुंबईत पण रस्ता घोटाळा जो काढलाय त्याच्यात एक सुद्धा कॉन्ट्रॅक्टरचं नाव काढलं नाहीये. ह्याला सिस्टीम मध्ये आपल्याला जे कोणी त्या खुर्चीत बसतात त्यांना हे समजून सांगणं आणि त्यांनी हे ऐकून घेणं हे गरजेचं आहे. उद्या कदाचित आम्ही तिथे पण बसू त्या खुर्चीमध्ये, पण ते होत असताना आम्ही समजून घेणं गरजेचं आहे की ठीक आहे, आम्हाला एक प्रोजेक्ट वाटत असेल की आम्ही चला हा प्रोजेक्ट करणार, आम्हाला खूप चांगला प्रोजेक्ट वाटत असेल, पण तो प्रोजेक्टची दुसरी बाजू काय आहे, लोक जर आंदोलन करतात, लोक जर बोलतात तर ते समजून घ्या.
नदी सुधारचं काम आता ज्या ठिकाणी सुरू आहे संगम ब्रिजच्या पुढे आणि फुगवटा आपण ज्याला म्हणतो एक 7-8 किलोमीटर मागे आहे, मागे त्या ठिकाणीच एक रस्ता करण्यासाठी भराव टाकला होता. त्यावेळेस इतकी
जसं मिठीचं साधारणपणे 8 ते 9 किलोमीटर समुद्राचा बॅकफ्लो आहे आणि बाकीचा जो आहे तो पवई लेकचा ओव्हरफ्लो आहे.
पुण्यामध्ये जसा नदीचा प्रश्न आहे तसंच
तुम्ही आता नदीचे एवढे विचारून मला इंजिनिअरिंगची डिग्री देतील.
डोंगर माता, डोंगर म्हणजे हा जो स्लोप आहे, टेकडीवर होणारे बांधकाम, हा एक गंभीर विषय आहे. याकडे देखील तेवढंच गांभीर्यानं बघण्याची गरज आहे का? आणि त्याला सोडून की लवासामध्ये दोन बंगले अख्खीच्या अख्खी खाली आलेत आपण बघितलंय, तर त्या
आठवण करून देतात. कारण हे सगळे विषय आम्ही त्यावेळी हाताळत होतो. मुंबईत देखील असेच अनेक स्लोप्सवर हटमेंट्स वगैरे बनलेले आहेत आणि जसं मी सांगितलं ना, काही काही ठिकाणी संवेदनशील प्रमाणे आपल्याला लॉंग टर्म प्लॅन करून त्यांना घरं बांधून त्यांना शिफ्ट करायला लागतात. त्याच्यात जसं क्लायमेट ऍक्शन प्लॅन होता, एक शॉर्ट टर्म लगेच तुम्हाला काय करायचं, मिड टर्म आणि लॉंग टर्म, ह्याच्यावर आपल्याला काम करायला लागेल. आणि मला वाटतं हे गरजेचं आहे, कारण कुठे ना कुठेतरी आपण पाहतोय वातावरण हे बदलत चाललेलं आहे. प्रत्येक वेळी आपण पाहतो की कधीतरी शेतांमध्ये पण म्हणजे सततचा पाऊस असेल, गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, दुष्काळी परिस्थिती असेल, हे सगळं आपल्याला दिसतंय डोळे देखत. आणि हे जर आपण दुर्लक्ष करत गेलो ना तर मला वाटतं पुढची परिस्थिती आपल्या देशासाठी आपले हाल खूप वाईट होतील. कारण एकतर खायला काही नसेल आणि दुसरं म्हणजे आपला देश जो आता इमर्जिंग इकॉनॉमी आहे, जेवढा मिडल क्लास वाढत आहे, डेमोग्राफीमध्ये यंग पॉप्युलेशन जेवढं आहे, वर्किंग पॉप्युलेशन, त्या सगळ्याला इम्पॅक्ट होईल. आता पहिल्यांदा मला वाटतं मागच्या वर्षी तेलंगणासारख्या राज्याने आपल्याला हीट वेव्हच्या सुट्ट्या द्यायला लागले. कधीही मी ऐकलं नव्हतं, हे वाढत चाललेलं आहे. आम्ही आता लोकसभेचा प्रचार करत असताना कधी नाही ते मुंबईसारख्या शहरात 43 डिग्री टेम्परेचर होतं.
पावसाळ्यात सुट्ट्या द्याव्या लागतात.
हो, आणि ह्याच्यात आपले दिवस जे कामाचे दिवस असतात, जे मेहनतीचे दिवस असतात, ज्या दिवशी आपण आपलं वर्कफोर्स कामावर असतो, तर सुट्ट्या द्यायला लागले तर आपल्या इकॉनॉमीला हिट होणार. ठीक आहे, मला वाटतं
पूर्वाश्रमीच्या रीत्यांमुळे
लवासा विषयी बोललो, कारण त्यावेळी म्हणजे लवासा ज्यावेळेस त्याला स्थगिती दिली गेली त्यावेळी शरद पवार असं म्हटले होते की आपल्याला काही वेगळं घडूच द्यायचं नाही का राज्यामध्ये. आणि आता ज्यावेळी
पद्धतीने करणं अपेक्षित आहे, तसं होताना दिसत नाही.
मी गेले 5 वर्ष याच्यावर बोलतोय. आपल्याला आठवत असेल, सेफ स्कूलचा विषय असेल, ट्रॅफिक स्टडी असेल, वेताळ टेकडीच्या वेळीचा विषय असेल, कुठेही काही सोडवत असताना पहिला विषय हा अर्बन प्लॅनिंग हा घेणं गरजेचं आहे. आणि गेले 5 वर्ष आम्ही याच्यावर करतो. टॅक्टिकल अर्बनिझम नावाचा आम्ही एक प्रोजेक्ट आणलेला Maharashtra त. शहरांमध्ये शाळांचे 50 मीटरचे रेडियस, त्यात मुलांसाठी येण्या जाण्यासाठी सुरक्षित हवे, कॉलेजेसचे हवे, हॉस्पिटलचे हवे, हे सगळं आम्ही जे काम करत होतो, अर्थात त्यावेळेचे नगरविकास मंत्र्यांना तेवढं अब्सॉर्प्शन नव्हतं त्यांचं, तर ते थोडं मागे राहिलं, पण आता येणाऱ्या सरकारमध्ये आम्ही करू.
सर, वरळी
हे विषय अनेकदा मांडलेला आहे, विषय हाऊसमध्ये पण मांडलेला आहे. नुसतं पुराचं नाही, आगीचा पण तसंच विषय आहे. जे ट्युशन क्लासेस चालतात कुठे पायऱ्या.